अहो ते काय बोलतात की तुमचा शेतमाल हे विमानाने जाईल सर, मग आमचा शेतमाल कसं जाईल आमची शेती तुम्ही घेतल्यावर?
जर सरकारचं म्हणणं असं नव्वद टक्के सहमती मिळाली तर तुम्ही ती यादी शेत शेतकऱ्यांची यादी डिक्लेअर करा.
आणि नुसती म्हणत्या तुम्हाला देतो ना, पाईपलाईन देतो, येरीचं देतो, घरात ते देताय कुणाचं? आमचंच आम्हाला घेताय आणि देताय का? त्याच्यापेक्षा आम्हाला नको ये, तुमचं तुम्हालाच राहू दे.
पुरंदर हा पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेला तालुका. इथला किल्ला बऱ्याच जणांना परिचित आहे. शिवाय हा तालुका शेती समृद्ध म्हणूनही ओळखला जातो. अंजीर, सीताफळ, वाटाणा, ऊस, गहू, बाजरी, भुईमूग ही पिकं इथं मुबलक प्रमाणात घेतली जातात. मात्र हा तालुका आता चर्चेत आहे ते विमानतळामुळे. भारतातील दुसरं सर्वात मोठं विमानतळ अशी याची जाहिरात करण्यात आली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या विरोधामुळे हा प्रकल्प अडचणीत येणार का अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळासाठी जमीन संपादनाच्या मुद्द्यावरून सरकार आणि ग्रामस्थ आमनेसामने उभे ठाकले आहेत. khanvadi, वनपुरी, कुंभारवळण, उदाची वाडी, पारगाव, मुंजवडी आणि एखतपुर या सात गावातील जमिनीचं भूसंपादन करण्याच्या हालचाली सरकारकडून सुरू झाल्या आहेत. जवळपास चौऱ्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी जमीन संपादन करण्यासाठी होकार दिल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं. मात्र प्रशासनाकडून लोकांची दिशाभूल केली जात असल्याचं या सात गावातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आमच्यासाठी आमची जमीन महत्त्वाची असून विमानतळाची जागा इतरत्र हलवण्यात यावी अशी मागणी ते करतायत.
आमच्या सरकारने विमानतळाची आणलेली आहे, डोक्यावर खापर लय मोठं पडलेलं आहे. आम्ही पुरंदर उपशाची पाईपलाईन कुठनं लांब आणलेली आहे. पन्नास पन्नास एक एक लाख लाख रुपये खर्च आलेला आहे. पण सरकार काय, आम्ही किती वेळा म्हणजे मिटिंगी झाल्या, मिटिंगी घेतल्या, इकडं कलेक्टर ऑफिसला आलो तरी काय आम्हाला जमानत नाही. ते कलेक्टर साहेब काय म्हणले की ह्यांना ट्रेनिंग द्या. आता उतरत्या वयाला निम्म्या अर्ध वय झालेलं त्यांना आत्ताच बसता येईना, त्यांना काय ट्रेनिंग यावं द्यायचं तुम्ही सांगा ना.
आमची शेती आम्हाला द्यायची नाही. आमची मुलं बाळं, लेक, नातरुंड, पुतरुंड सगळी काही केलं यांनी, आमचा जीव घालाल तरी आम्ही देणार नाही. आमचा जीव गेला ना म्हणून त्याच्यावरून विमान उडवा. आणि आता तुम्ही काहीतरी औषध आणा आणि आम्हाला पाजा, तुमच्या पुढं आम्ही जीव द्यायला मोकळे. आणि नुसती म्हणत्या तुम्हाला देतो ना, पाईपलाईन देतो, येरीचं देतो, घरात ते देताय कुणाचं? आमचंच आम्हाला घेताय आणि देताय का? त्याच्यापेक्षा आम्हाला नको ये, तुमचं तुम्हालाच राहू दे.
माझी शेतीच पूर्ण तुम्ही घालवताय आणि काय जाणार? माझं घरही राहत नाही, माझी गुरं आहेत, गाय आहेत, माझ्या गायांचं गुरांची काय सोय? सरकार सरकार बोलतं की तुम्ही ही करू नका, गायांची हत्या करू नका, गुरं गोसं संगोपन करा, आणि सरकारच आता त्या गुरांच्या पण उठले असं. आणि माझी मुलंही मी शेतीवर शिकवली सर, त्यांनी जिथं रिकामी जागा आहे तिथं करा ना, तुम्हाला विकासच करायचा आहे ना आमचा. अहो ते काय बोलतात की तुमचा शेतमाल हे विमानाने जाईल सर, मग आमचा शेतमाल कसं जाईल आमची शेती तुम्ही घेतल्यावर? तीनशे झाड चाप आहे माझा, कसा विमानाने जाईल? ते झाडच तोडून पडली तर. माझे तीनशे झाड सीताफळे, माझे चार हजार झाड गुलाब आहे, चिक्कू आहे आणि दुसरी बाग आहे, जमीन पण माझी भरपूर आहे, मग कशी माझी विमानाने जाणार सर?
जर सरकारचं म्हणणं असं नव्वद टक्के सहमती मिळाली तर तुम्ही ती यादी शेत शेतकऱ्यांची यादी डिक्लेअर करा.
त्यांच्याकडे काही संमती नाही. हे असं खोटं आश्वासन त्यांनी याच्या अगोदरही भरपूर वेळा दिलेलं आहे. हे लोकांमध्ये संभ्रम तयार होतो याच्यामुळे. मग कसं होतं, चार लोक पुढे गेले की मग पाचव्याला वाटतं की मी मागं राहतो का काय, अशा हिशोबाने त्यांनी संभ्रम तयार करण्याचं चालू आहे. पण ते वास्तवात तसं काही नाही आहे. पाठीमागं आमची मोजणी चालू झाली आहे ड्रोन सर्वेने, ती आमच्या संमतीशिवाय चालू झालेली आहे. हे शासनाने एकदम चुकीचं केलेलं आहे. जर आमची संमती नाही तर तुम्ही ते मोजाय नको होत.
झालं आमच्या सामान्य माणसं का तुम्ही हे झालाय बाबा? आम्ही आमचा कष्ट करून खातोय ना, आम्ही तुमच्या दारात आलोय का मागायला?
आमची सहमती नाहीच आहे ना, तर ज्यांची सहमती त्यांचं समजा ठीक आहे घ्या ना, पण ज्यांची सहमती नाही त्यांचं मोजू नका ना.
सहमती नसताना ड्रोननी उतरले आता राठीमागल्या.
आता ड्रोन फिरायला लागेल का या गोष्ट?
आम्ही शेतकरी बिरी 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 कावळा ह्या सोडून आम्हाला येड लावले आणि लावलं ह्या सरकारने. असलं सरकार असतं होय.
तीन दिवस झालं आमची घरं मोजत्यात, शेती मोजत्यात, झाडं मोजत्यात. आम्ही त्या झाडाच्या जीवावर आम्ही जगतोय, पोट भरतोय आम्ही. आणि आमच्यावर त्यांनी असं आणलंय.
आज ती जमीन गेल्यावर आम्ही ही मुलं काय करणार? आता एक बारावीला आणि एक दहावीला आहे. ह्या मुलांचं पुढं जमीन गेली, पैसा नाही ठेवला मालकांनी, आम्ही काय करणार? आम्ही आज जमीन आहे म्हणून आम्ही उठतो, त्या जमिनीत जातो. उद्या असा त्रास झाला तर आम्ही लोकांना जाऊन काम करून पोट भरल का आमचं? पण आम्हाला ही जमीन द्यायची नाही. किती आडवं पडलं तरी आम्ही जमीन देणार नाही.
त्यांचं जीवन आणि उदरनिर्वाहाचं एकमेव साधन जर शेती असेल तर थोडेफार पैसे देऊन त्यांच्या जीवनाचं पुनर्वसन होऊ शकत नाही आणि त्यामुळे दुसरीकडे विमानतळ करण्यासाठी जागा असताना यापूर्वी दोन ठिकाणी विमानतळ प्रस्तावित केले गेलं, हेच विमानतळ, आणि नंतर अचानक पुरंदर वर फायनलायझेशन का झालं याच्याबद्दलची काही माहिती मिळत नाही. एन्व्हायरमेंट क्लिअरन्स जे आहे ते मिळवताना जी जनसुनवाई घ्यायची असते ती जनसुनवाई यांची कोणाची झाली नाही. तर मग कोणत्या कायदेशीर प्रक्रिया ते करत आहेत? म्हणजे लोकांनी कायदेशीर वागायचं आणि सरकारने जे पाहिजे ते बेकायदेशीर वागायचं असं चालणार नाही.
आंदोलकांचा आक्रोश एका बाजूला सुरू असला तरी प्रशासन मात्र जमीन मोजणी आणि भूसंपादनासाठी आग्रही आहे. भूसंपादन कामाची जबाबदारी असलेले उपजिल्हाधिकारी कल्याण पांढरे म्हणतात, या प्रकल्पात शेतकऱ्यांना गाव सोडून दूर अंतरावर जायची गरज नाही. विमानतळ परिसरात बनणाऱ्या एरो सिटीमध्ये शेतकऱ्यांना राहता येईल किंवा उद्योग व्यवसाय सुरू करता येईल. याशिवाय शेतकऱ्यांना मोबदला देताना फळाचं वयोमान, कृषी पीक, पाईपलाईन, बोरवेल, विहीर या सगळ्याचं मोजमाप आणि मूल्यांकन या गोष्टी विचारात घेतल्या जातील. सरकार आणि ग्रामस्थ यांच्यातील हा संघर्ष येत्या काळात निवळणार की आणखी टोकदार होणार हे पाहावं लागेल. नोव्हेंबर महिन्यात भूसंपादन आणि जमिनीचा मोबदला देण्याच्या कामाला सुरुवात होईल. अशावेळी राष्ट्रीय हरित न्यायालयाच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल.